नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जी कालपासून व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाते की परत वीस फेब्रुवारी रोजी आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप होणार आहे, तर अशा पद्धतीची व्हिडिओ कालपासून खूप व्हायरल होत आहे. तर भगिनींनो, त्याच्या संदर्भातच मी आज तुम्हाला स्पष्टता किंवा जे सत्य आहे ते स्पष्ट करणार आहे. तर सर्वप्रथम भगिनींनो, आपण गेल्या चार डिसेंबरपासून तर पंचवीस डिसेंबरपर्यंत संपात होतो. जवळजवळ बावन्न दिवसाचा आपला संप सुरू होता आणि आता कुठल्याही प्रकारचा संप आपला होणार नाही, हीच सत्यता आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कदाचित जर वीस तारखेला जर आपलं युनियनचं काही आंदोलन असेल, म्हणजे आपली मानधनवाढ झालेली नाही, बघा आपण भरीव मानधनवाढसाठी आपला प्रयत्न आहे. आणि एक गोष्ट त्यांनी स्पष्ट केलेली आहे की ज्यावेळेस आशा वर्कर यांचं जी आर येईल किंवा त्यांची स्पष्टता होईल त्यावेळेस आपला देखील विचार होणार आहे. ही खेदाची गोष्ट आहे, पण तरी पण असो, त्यावेळेस कदाचित वीस फेब्रुवारीला आंदोलन होऊ शकतं, पण संप मुळीच होणार नाही, हे मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या कमेंट येत आहेत, कम्युनिटीच्या ग्रुपवर देखील चर्चा सुरू आहे आणि हा व्हिडिओ विनाकारण फसवणुकीचं काम करत आहे, म्हणून कृपा करून ह्या व्हिडिओवर कुणीही लक्ष देऊ नका आणि मुळात तुम्ही म्हणते बघूच नका, कारण काय होतंय ना, सगळेजण आपल्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करतायत. भगिनींनो, मी तुमच्यातली एक सेविका आहे आणि जे काही होत असतं, जेव्हा काही गोष्टी असतात ह्या स्पष्ट किंवा खऱ्या सांगण्याचं काम मी करत असते. कुठल्याही आपल्या भगिनींच्या भावनांशी खेळणं हे मला पटत नाही आणि कोणी खेळत असेल ते देखील मला आवडत नाही, म्हणून तुमच्यापर्यंत सत्य काय आहे हे सांगण्याचं काम माझं आहे. त्याच्यामुळे भगिनींनो, अशा अफवांवर, अशा चुकीच्या व्हिडिओवर विश्वास ठेवू नका, कारण की त्याच्यात कुठलंही तथ्य नाही आहे. तर आपल्याला आशा आहे की आशा कर आशा वर्कर यांचं ज्यावेळेस जी आर निघेल त्यावेळेस आपला देखील प्रश्न मांडला जाणार आहे. असंच आपण आजपर्यंत ऐकत आलो, मी देखील तुम्ही ऐकलं तेच मी पण ऐकत आहे. कदाचित ही गोष्ट सत्यतात उतरावी एवढीच मी अपेक्षा व्यक्त करेल. आणि दुसरी गोष्ट, मी कम्युनिटीच्या ग्रुपवर आणि चॅनलच्या माध्यमातून देखील सांगितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठल्या तालुक्यामध्ये आपल्याला जे नवीन मोबाईल मिळणार आहेत तर ते नवीन मोबाईल मिळणार आहेत का, तर माझ्या माहितीनुसार आणि जे आपल्या कमेंट्स आलेल्या आहेत किंवा ज्या आपण कम्युनिटीच्या ग्रुपवर आपल्या चर्चा त्याच्यावरून तर स्पष्ट होते की एकाही भगिनीला आजपर्यंत मोबाईल भेटलेला नाही. जे फोटो दाखवत होते किंवा जे टी व्हीवर दाखवलं गेलं ते फक्त आपल्याला फोन मिळणार आहेत याच्यासाठी होतं, पण त्याच्यासाठी दोन महिन्याची प्रोसेस आहे असं कम्युनिटीच्या ग्रुपवर देखील चर्चा झाली आणि प्रकल्प अधिकारी साहेब यांच्या मार्फत देखील सांगण्यात आलं. त्याच्यामुळे आपल्याला सध्या तरी फोन मिळेल अशी आशा नाही आहे, परंतु फोन मिळतील, कारण की मी पण तुमच्यातली एक कर्मचारी आहे, जे ते तुम्हाला सांगणं माझं काम आहे. पण एक स्पष्टता आहे की फोन कोणालाच मिळालेला नाही, त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करणं जरा कठीणच आहे, कारण की फोन हे खूप हँग होत आहेत आणि सध्या या आधीचा अपडेट आला होता त्याच्यामध्ये फोन अपडेट म्हणजे फोन टाकला फोटो टाकला जात होता, पण आता जो वीस पॉईंट दोन अपडेट आलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला काम करणं खरंच खूप कठीण आहे. मी स्वतः माझ्या फोनमध्ये काम करत आहे तर मला कळतंय की हे फोन जुने झालेत आणि खूप भरून गेल्यामुळे आणि जो अपडेट आलेला आहे वीस पॉईंट वीस तर आपल्या कदाचित फोनमध्ये प्रॉब्लेम नसेल, पण वीस पॉईंट दोन ह्या अपडेटमध्ये खरंच टेक्निकल खूप प्रॉब्लेम आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला वजन नोंदवायचे असतील किंवा तुम्हाला फोटो अपलोड करायचा असेल तर याच्यासाठी खरोखर खूप अडचण येते. हे मी स्वतः करून पाहिलं म्हणून सांगते. आणि अजून तिसरी गोष्ट, मी जो व्हिडिओ केलेला होता कालचा, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलं होतं की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर मी ज्या व्हिडिओ करत आहे ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त आहेत का, मी त्या करायच्यात का, तर मला शंभरच्या वर भगिनींच्या कमेंट आल्या आणि त्याच्या माध्यमातून असं कळलं की साऱ्या भगिनींची डिमांड आहे की ताई आपण व्हिडिओ करा, कारण की आज ना उद्या ते काम करायचं आहे. आणि मी वारंवार सांगत आले की मी ना शासनाची प्रतिनिधी आहे ना मी युनियनची प्रतिनिधी, मी फक्त आपल्या सेविकांसाठी व्हिडिओ बनवत असते. म्हणून तुमच्या ज्या मागण्या असतील तुम्ही मला सांगा की कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, त्या विषयावर माझा व्हिडिओ हा नक्कीच येईल. मी फक्त आपल्या भगिनींसाठी माझं चॅनल हे चालतं, बाकीच्या कुणाकडेच मी लक्ष देत नाही. त्याच्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती की Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून जो पण व्हिडिओ येईल तो व्हिडिओ खात्रीशीर असेल, प्रामाणिक असेल आणि सत्यतेवर आधारित असेल, म्हणून त्यालाच व्यवस्थित बघा. आणि आपल्याला ज्यांचा आपल्या अंगणवाडीशी काही संबंध नाही असे लोक व्हिडिओ टाकतात, त्यांचा कुठलाच संबंध नाही, तर त्यांच्यापासून दोन हात लांब राहा. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.